काल 1 फेब्रुवारीला आपण पाहिलं की केंद्राचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प मांडला आणि त्यानंतर आज दुसऱ्या दिवशी लगेचच मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सुद्धा मांडला जातोय. आज हा अर्थसंकल्प जो आहे तो मांडण्यात येणार आहे. खरं तर मुंबई ही देशाची आपली आर्थिक राजधानी आहे आणि आज दुसऱ्या दिवशी लगेचच केंद्रीय अर्थसंकल्पाच्या दुसऱ्या दिवशी मुंबईचा अर्थसंकल्प सुद्धा मांडण्यात येणार आहे. मुंबईकरांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. BMCचा कारभार सध्या प्रशासकांच्या हाती आहे आणि त्यांच्या हातून हा कारभार चालवला जातोय आणि इक्बाल सिंग चहल यंदा सुद्धा आज या म्हणजे दुसऱ्यांदा इक्बाल सिंग चहल हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि हा जो अर्थसंकल्प आहे त्याची मांडणी करण्यात येणार आहे किंवा तो सादर करताना नेमका मुंबईकरांच्या कोणत्या अपेक्षा पूर्ण होतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. गेल्या 1.5 वर्षांपासूनचा खरं तर हा जो BMCचा कारभार आहे तो इक्बाल सिंग चहल हे पाहतात. प्रशासक म्हणून त्यांच्या हाती हा कारभार सोपवण्यात आला आहे आणि सलग दुसऱ्यांदा इक्बाल सिंग चहलच हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक ही अद्याप झाली नसल्यामुळे इक्बाल सिंग चहल हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. प्रशासकाच्या जागी नेमणूक त्यांची करण्यात आली होती आणि त्या नात्याने ते हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. खरं तर मुंबई महानगरपालिका BMC ही आपल्या आशियातली सर्वात मोठी महानगरपालिका आहे, आपल्या सर्वांनाच माहीत आहे, अशी तिची ओळख आहे आणि त्यामुळे किंवा देशाची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे पाहिलं जातं. या सगळ्या दृष्टीनं मुंबईचा हा अर्थसंकल्प आज मांडण्यात येतोय. त्यामुळे सगळ्या देशाचं लक्ष या अर्थसंकल्पाकडे लागलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेची जी आगामी निवडणूक आहे तिला लक्षात घेता आणि विशेषतः मुंबईकरांच्या मागण्या लक्षात घेता हा अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे. हा अर्थसंकल्प गेल्या वर्षीपेक्षा गेल्या वर्षी जो अर्थसंकल्प मांडण्यात आला होता त्यापेक्षा 3000 कोटींची वाढ या यंदाच्या अर्थसंकल्पात होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात येते. गेल्या वर्षीचा जो अर्थसंकल्प होता तो जवळपास 52,619 कोटींचा अर्थसंकल्प होता, तर यंदा मात्र यामध्ये वाढ होईल, 3 कोटींची वाढ हो, 3000 कोटींची वाढ होऊ शकते असं बोललं जाते आणि यंदाचा आकडा हा 55,000 कोटींवर पोहोचू शकतो असा अंदाज सध्या वर्तवण्यात येतोय. एकीकडे आपण पाहतोय की मुंबई महापालिकेची मुदत ही 8,000 कोटींनी घटली आहे आणि दुसरीकडे उत्पन्नाचे नवे मार्ग सुद्धा, नवे स्रोत सुद्धा कुठेतरी कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. पण तरी सुद्धा ज्या आता आगामी निवडणुका होतील त्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून हा जो अर्थसंकल्प आहे यंदाचा तो फुगीर असू शकतो असा एक जो अंदाज आहे तो लावण्यात येतोय. फुगीर अर्थसंकल्प होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते आणि मुंबईतला प्रदूषण असेल किंवा मुंबईतल्या इतर काही समस्या असतील त्या दृष्टीनं मुंबईकरांसाठी या अर्थसंकल्पातून नेमकं काय समोर येणार किंवा मुंबईकरांच्या कोणत्या अपेक्षा पूर्ण होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. कारण मागच्या काही काळापासून आपण पाहतोय की मुंबईतल्या प्रदूषण ची समस्या जी आहे ती वाढते असं दिसतंय. या प्रदूषणाला रोखण्यासाठी काय केलं जाणार किंवा या बजेटमध्ये या प्रदूषणाला रोखण्यासाठी काही विशेष तरतुदी आखल्या जाणार का, हा प्रश्न पाहणं हा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. मुंबईकरांसाठी प्रदूषणाचा प्रश्न खरं तर महत्त्वाचा आहे. मुंबईकरांच्या आरोग्याच्या दृष्टीनं हा प्रश्न जो आहे तो महत्त्वाचा आहे, कारण मुंबईचे रस्ते सुद्धा कुठेतरी या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण सुद्धा एका प्रमाणात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कोस्टल रोड सारखे जे मोठमोठे प्रोजेक्ट्स आहेत मुंबईत त्यामुळे कुठेतरी या प्रदूषणात वाढ होताना पाहायला मिळते किंवा वाहनांची वाढती संख्या असेल, या कंपनीज असतील, या सगळ्याचा कुठेतरी प्रदूषणावर परिणाम होतोय आणि मुंबईतली हवेची गुणवत्ता सुद्धा ढासळत असल्याचं पाहायला मिळतं आणि या सगळ्याचा परिणाम मुंबईकरांच्या दैनंदिन जीवनावर होताना पाहायला मिळतोय. मागच्या काही काळात आपण अशाच बातम्या पाहिल्या होत्या. अगदी नवीन वर्ष सुरू झालं तेव्हापासूनच मुंबईकरांच्या आरोग्याचा हा प्रश्न निर्माण झाला होता. मुंबईतली हवेची गुणवत्ता कमी होत असल्याचं पाहायला मिळालं होतं. प्रामुख्यानं हा प्रश्न मुंबईकरांसाठी आता सध्या महत्त्वाचा आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पात यासाठी काही विशेष तरतूद होणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचसोबत इतर जे सुशोभीकरण असेल किंवा स्वच्छतेकडे सुद्धा लक्ष दिलं जात आहे आणि या सगळ्याच्या दृष्टीमुळेच आता ही मुंबईची जी प्रदूषणाची वाढती पातळी आहे ती कुठेतरी चिंतेचा विषय बनत चालली आहे. याशिवाय मुंबईच्या कोस्टल रोडकडे सुद्धा सर्वांचंच लक्ष लागलंय, मुंबईकरांचं लक्ष लागलंय. याशिवाय मुंबईची जी बस वाहतूक सेवा आहे, बेस्टची जी बस वाहतूक आहे, याबाबत सुद्धा काही विशेष तरतुदी होणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कारण आता पूर्वीच्या ज्या बेस्टच्या बसेस होत्या त्या बंद करून आता कंत्राटी स्वरूपात या बसेस आणल्या गेल्यात. इलेक्ट्रिक स्वरूपात बेस्टच्या बसेस आता पाहायला मिळतात. त्यामुळे बेस्टला या अर्थसंकल्पातून काय मिळणार हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. त्याचसोबत मुंबईवरची जी करवाढ आहे ती सुद्धा या अर्थसंकल्पात होणार की नाही हा प्रश्न सुद्धा एक मोठा आहे आणि ते सुद्धा पाहावं लागणार आहे. याशिवाय आरोग्य असेल किंवा वाहतूक असेल, त्याचबरोबर मुंबईतले जे मोठमोठे ब्रिज आहेत हे पूल जे आहेत, उड्डाण पुलं असतील, या दृष्टीनं किंवा पर्यटनाच्या दृष्टीनं सुद्धा या अर्थसंकल्पातून मुंबईकरांना काय मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार. या व्यतिरिक्त सुद्धा शिक्षणाचा प्रश्न असेल किंवा सामाजिक दृष्टीनं पाहायला गेलं तर सार्वजनिक ठिकाणं किंवा उद्यानं असतील, ऐतिहासिक स्थळं असतील मुंबईतील, यासाठी सुद्धा काही तरतुदी असणार का हे पाहणं या अर्थसंकल्पातून महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे या अर्थसंकल्प सादर होण्याआधीच विरोधकांकडून सुद्धा टीका होताना पाहायला मिळते. विरोधक या अर्थसंकल्पावर टीका करताना पाहायला मिळत आहेत. यंदा सुद्धा आगामी निवडणुकीचा हा जो काळ आहे तो पाहता हा BMCचा जो अर्थसंकल्प आहे तो फार महत्त्वाचा असणार आहे. या अर्थसंकल्पातून कोणत्या मोठ्या घोषणा होणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार, कारण या ज्या निवडणुका आता काही महिन्यातच होणार आहेत त्या निवडणुकांच्या दृष्टीनं कुठेतरी जनतेला दिलासा देण्याचा प्रयत्न, मुंबईकरांना दिलासा देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पातून होऊ शकतो असा एक अंदाज आहे. आणि त्या दृष्टीनंच आता मुंबईकरांचं लक्ष या आजच्या अर्थसंकल्पाकडे लागलेलं आहे. थोड्याच वेळात iqbal singh chahal हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि येत्या हा जो 2024-25 जे आर्थिक वर्ष आहे त्यासाठी हा अर्थसंकल्प असणार आहे. मागच्या काळात जो आपला बजेट सादर केला गेला होता त्यापेक्षाही जास्त पटीनं मुंबईकरांना हे गिफ्ट मिळू शकतं असा एक साधारण अंदाज लावला जातोय. मात्र हे खरं होईल थोड्याच वेळात, याबाबतचं जे काही चित्र असेल ते अगदी थोड्याच वेळात आपल्याला हे चित्र स्पष्ट होणार आहे. 2024च्या ज्या लोकसभा निवडणुका आहेत त्या निवडणुकीनंतर लगेचच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका सुद्धा लागणार आहेत. या सगळ्या निवडणुका किंवा मुंबई महापालिकेच्या निवडणुका पाहता आजच्या या अर्थसंकल्पात चा जो मेन लक्ष केंद्रित कुठल्या गोष्टींवर केलं जात आहे असा प्रश्न सुद्धा आहे. आणि कदाचित या अर्थसंकल्पातून नवीन कर जे आहे ते जाहीर होण्याची शक्यता तशी कमीच आहे असंही म्हटलं जात आहे. मात्र असं जरी असलं तरी या अर्थसंकल्पातून मुंबईकरांना कदाचित मोठं गिफ्ट मिळू शकतं, जसं की 3000 कोटींचा अंदाज लावला जातोय मागच्या वर्षीच्या तुलनेत हा 3000 कोटींचा हा जो टप्पा याही वर्षी ओलांडला जाऊ शकतो असा जो अंदाज आहे. ते सर्व पाहता मुंबईकरांच्या नजरा आता या अर्थसंकल्पाकडे लागलेल्या आहेत. काल केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाला आणि लगेचच आज मुंबईत BMCचा बजेट सुद्धा सादर करण्यात येतोय. त्यामुळे या बजेटमध्ये नेमक्या कोणकोणत्या घोषणा होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नव्या ज्या योजना असतील किंवा मुंबईसाठी किंवा मुंबईकरांसाठी या नव्या योजनांची घोषणा सुद्धा काही प्रमाणात कमी असू शकते असाही अंदाज एका बाजूने लावला जातोय. मात्र असं असलं तरी ज्या जुन्या योजना असतील किंवा जे काही आता सध्या जे प्रकल्प मुंबईत सुरू आहेत, हे जे मोठमोठे जे प्रकल्प आहेत त्या दृष्टीनं काही भरीव तरतुदी होणार का हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. मुंबई महापालिकेत खरं तर आपण पाहतोय की दुसऱ्यांदा प्रशासक म्हणून इक्बाल सिंग चहलच हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. यापूर्वी जी मुंबईतल्या नगरसेवकांची जी मुदत होती ती 7 मार्चलाच 2022लाच ही मुदत संपली होती आणि त्यानंतर मागच्या 1 मार्च 2022 पासूनचा साधारण 1.5 वर्षांचा हा जो कार्यकाळ आहे, हा काळ आहे, या काळात बऱ्याच घडामोडी घडताना पाहायला मिळाल्या. BMCचा जो कारभार आहे किंवा हा जो कारभार आहे तो सध्या प्रशासक म्हणून इक्बाल सिंग चहलच पाहतायत आणि त्यांच्याकडूनच हा कारभार चालवला जातोय. गेल्या वर्षी पहिल्यांदाच प्रशासकांकडून अर्थसंकल्प मुंबईचा सादर करण्यात आला होता आणि याही वर्षी सलग दुसऱ्यांदा प्रशासकांकडूनच हा अर्थसंकल्प सादर केला जातोय. इक्बाल सिंग चहल हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मुंबई महापालिकेची जी निवडणूक आहे ती अद्याप झालेली नाहीये, त्यामुळेच सलग दुसऱ्यांदा प्रशासकांनाच हा अर्थसंकल्प सादर करावा लागणार आहे. असं जरी असलं तरी मुंबईकरांना या बजेटमधून नेमकं काय मिळणार हे थोड्याच वेळात स्पष्ट होईल.